आपण जाणार आहोत श्री चंडिकादेवी मंदिर दाभोळ येथे भेट द्यायला. शिवाय दाभोळ बीच जवळ काही सुंदर अशी मंदिरही आहेत, त्यांनाही आपण भेट देणार आहोत. तर चला मंडळी, आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. काय विराज?
नक्की, चलो
चलो.
नमस्कार मंडळी, मुंबईचे कोकणकर या आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मी विनायक व आपला मित्र विराज आपल्या मनापासून स्वागत करतो. मंडळी, मुंबई ते दाभोळ बाईक प्रवास ही पाच भागांची ब्लॉग सिरीज आपण पाहिली असेलच, पण जर आपण ती पाहिली नसेल तर नक्की बघा. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलच्या व्हिडिओंना लाईक व शेअर करून सबस्क्राईब करा व आमचे व्हिडिओ कसे आहेत याबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. मंडळी, मुंबई ते दाभोळ प्रवास करून आम्ही माझ्या गावी दाभोळला पोहोचलो. बाईकने प्रवास करून गावी येण्याचा पहिला अनुभव खूप छान होता. आता आपण या व्हिडिओमध्ये आमच्या स्वयंभू चंडिकादेवी मंदिराला भेट देणार आहोत, तसेच या मंदिराबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. आमच्या गावातील घरापासून स्वयंभू चंडिकादेवी मंदिराकडे जाण्यासाठी वाहनाने फक्त पंधरा मिनिटे लागतात. मुंबई ते दाभोळ हे अंतर साधारण दोनशे पासष्ट किलोमीटर आहे. जेव्हा तुम्ही दापोलीहून दाभोळकडे येता तेव्हा ठसाळवाडी पार केल्यानंतर आपल्याला दाभोळकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याला लागून तुमच्या डाव्या हाताला स्वयंभू चंडिकादेवी मंदिराची मोठी कमान नजरेस पडते. त्या कमानीच्या दिशेने जाणारा रस्ता आपल्याला स्वयंभू चंडिकादेवी मंदिराकडे घेऊन जातो. मंदिराजवळच गाडी पार्किंगसाठी भरपूर जागा आहे. तिथे आम्ही बाईक पार्क केली व चंडिका देवीचे दर्शन घेण्यासाठी पुढे निघालो.
आता आम्ही आलो आहोत आमच्या दाभोळच्या श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिरामध्ये. ही देवी संपूर्णपणे अंधाऱ्या गुहेमध्ये वसलेली आहे आणि इथे आपण प्रवेश केल्यानंतर फक्त आपल्याला नंदादीपाचा उजेड पाहायला मिळतो. इतर कोणताही उजेड या गाभाऱ्यामध्ये चालत नाही.
तर चला मग हा मंदिर पाहू आणि या मंदिराचा आजूबाजूचा परिसर.
मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरून थोडं चालत गेल्यावर आपल्याला पायऱ्या लागतात. त्या उतरल्यावर आपल्याला जिवंत पाण्याचा झरा पाहायला मिळतो. तसेच आजूबाजूला दाटीवाटीने कलमाची व इतर फळवृक्षांची झाडे पाहायला मिळतात. पावसाळ्यात हा परिसर सुंदर हिरवाईने नटलेला असतो व येथे पाण्याचा मोठा झरा पाहायला मिळतो. तेव्हा पावसाळ्यात आपण इथे एकदा नक्की भेट द्या.
हा सुंदर परिसर बघितल्यानंतर बाजूला मंदिराकडे जाण्यासाठी पायऱ्या बांधल्या आहेत. त्यात चढून वर गेल्यावर आपल्याला प्रथम नजरेस पडते ती महापुरुष जमनापुरी यांची जिवंत समाधी. श्री जमनापुरी यांना देवीने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला होता. या ठिकाणच्या जंगलात एक गुहा आहे व त्या ठिकाणी मी वसलेली आहे. देवीने त्यांना तिथपर्यंत येण्यासाठीच्या सर्व खाणाखुणा सांगितल्या. जंगलाच्या खालच्या बाजूला एक जिवंत झरा आहे. तिथून वर चढल्यावर एक भली मोठी शिळा आहे. ती बाजूला करावी व त्या ठिकाणी आत गुहेत प्रवेश करावा. त्याप्रमाणे त्यांनी ती शिळा बाजूला केली व आत गुहेत प्रवेश केला व त्यांना गुहेत भली मोठी चंडिका देवीची पाषाण मूर्ती सापडली. त्यानंतर श्री जमनापुरी यांनी देवीची पूजा अर्चा केली. त्यानंतर अनेक वर्षापासून देवीचा मान हा पुरी घराण्याकडे आहे. श्री जमनापुरी हे खूप मोठे शिवभक्त होते. त्यामुळे पुरी घराण्याच्या प्रथेनुसार घराण्यातील सदस्याच्या मरणोत्तर त्यांच्या नावे शिवलिंग बनवली जातात. ती तुम्हाला श्री जमनापुरी यांच्या जिवंत समाधी शेजारी पाहायला मिळतात.
मंदिराच्या बाहेरील प्रवेशद्वाराची सजावट ही दाभोळ गावचे सुपुत्र ज्येष्ठ कला दिग्दर्शक श्री चंद्रशेखर बगाडे यांच्या संकल्पनेतून साकारली आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये चंडिके गौरी नारायणी नमोस्तुते. मंदिराच्या प्रवेशद्वारावर छान चांदीची सजावट केलेली आहे. आपल्या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ दोन्ही बाजूला त्रिशूळ पाहायला मिळतात. तसेच मंदिराच्या वरच्या भागास देवीची प्रतिमा पाहायला मिळते व गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतो. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर आपल्याला फक्त नंदादीपाचा उजेड पाहायला मिळतो. आपल्या उजव्या बाजूला नंदादीपाच्या उजेडामध्ये शिवलिंगाचे दर्शन आपल्याला होते व त्या शेजारी गणपती बाप्पाचं दर्शनही आपल्याला होतं. मंदिराचे मुख्यद्वार छोटे असल्यामुळे थोडं वाकून आत अंधाऱ्या गुहेत देवीच्या दर्शनासाठी प्रवेश करावा लागतो. आतमध्ये आपल्याला फक्त नंदादीपाचा उजेड अनुभवायला मिळतो. शांत तेवत राहणारा नंदादीपाचा उजेड आपल्या मनाला खूप समाधान देऊन जातो. देवीच्या गाभाऱ्यामध्ये कृत्रिम प्रकारचा उजेड जसं की टॉर्च लाईट, फ्लॅश लाईट हे चालत नाही. थोड्या पायऱ्या उतरल्यानंतर आपल्या उजव्या बाजूला नंदादीपाच्या उजेडात श्री चंडिका देवीचे दर्शन होते.
स्वयंभू चंडिका देवीचं दर्शन आपण घेतलेलं आहे. हा मंदिर आणि इथला परिसर तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक व शेअर करा. Thank you.